कराडमध्ये शेती उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर काँग्रेसकडून आंदोलन सुरू आहे. दिल्लीत सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला कराडमधून पाठिंबा देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर शेतकरी पाहायला मिळत आहेत.
कराड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ठिकाणी कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त जे दिल्ली बॉर्डरवरती हरियाणाचे शेतकरी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी ह्या ठिकाणी एक दिवसीय उपोषण ठेवलेलं आहे. आणि खरं तर गेले 2 ते 3 वर्ष ते आंदोलन करत आहेत सातत्यानं. दीड वर्ष सलग आंदोलन करून जे केंद्र सरकारने जे 3 काळे कायदे आणले होते ते काळे कायदे माघारी घ्यायला लावले. आणि ज्या काळे कायदा माघारी घेत असताना त्यांना ज्या आश्वासन दिली होती की एक 23 पिकांना हमीभाव दर ठरवतो आणि त्याचबरोबर जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांच्यावर वेगवेगळे प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघारी घेण्यासाठी त्या ठिकाणी पुन्हा त्यांनी ते 2 वर्ष त्यामध्ये कुठलीही कारवाई न केल्यामुळं पुन्हा त्या ठिकाणी ते आंदोलनाला बसलेले आहेत. आणि त्याच्याचसाठी आज सातारा जिल्ह्यातून इंडिया आघाडीच्या वतीनं सातारा जिल्ह्यातील प्रत्येक बाजार समितीमध्ये ह्या पद्धतीचं उपोषण करून त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व ह्या ठिकाणी कराड तालुक्यातील सर्व पदाधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा आणि उदयसिंह पाटील उंडाळकर दादा यांच्या वतीनं सर्वजण ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज एक दिवसीय आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे.